बटाव फोटोग्राफी, लग्न समारंभासह इतर समारंभाची फोटोग्राफी, लाईव्ह कार्यक्रमासाठी संपर्क करा संतोष बटाव, येवला. येवला तालुक्यातील नगरसुल येथील राणुमाळी मळ्यात इच्छापूर्ती हनुमान मंदिर व हनुमान मूर्ती संत शिरोमणी सावता महाराज मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळा संपन्न झाला. या निमित्ताने विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. मंदिराच्या जीर्णोद्धारानंतर नवचंडी पूजा संपन्न होऊन हनुमान मूर्ती तसेच सावता महाराज मूर्तीची नगरसूल गावातून भव्य अशी टाळ मृदुंगाच्या गजरात मिरवणूक काढण्यात आली. ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळ्याचे आयोजन शनिवार दोन मार्च दोन हजार चोवीसपासून ते शुक्रवार आठ मार्च दोन हजार चोवीसपर्यंत आयोजन करण्यात आले असून शनिवारी नऊ मार्च रोजी काल्याचे कीर्तन कार्यक्रमाची महाप्रसादाच्या वाटपाने सांगता होणार आहे. साईज्योती मूळव्याध हॉस्पिटल, आयुर्वेदिक औषधोपचार, क्षारसूत्र इंजेक्शन व व्हेसल सीलर जर्मनी लेझर मशीनद्वारे उपचार, डे केअर सेंटर, ॲडमिट राहण्याची गरज नाही, मेडिक्लेमची व्यवस्था, स्त्री रुग्णांसाठी स्त्रीरोग तज्ज्ञ. ठिकाण धारणगाव रोड, कोपरगाव. संपर्क डॉक्टर तुषार गलांडे, डॉक्टर काजल गलांडे.